यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी वेगवेगळ्या माध्यमांच्या, इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या मार्फत काही मुलाखती दिल्या. अशाच पद्धतीच्या मुलाखती त्यांनी लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतरही दिल्या होत्या. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अशा मुलाखती देऊन असं एक अशांततेचं वातावरण त्यांनी तयार केलं आणि त्यांच्या मुलग्याला प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्यांनी त्यांचे आरोप थांबवले होते. या कालखंडामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांच्या प्रचाराच्या सभांचंही आपण सर्वजण साक्षीदार आहात. दापोली विधानसभा मतदारसंघ असेल, गुहागर विधानसभा मतदारसंघ असेल, या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांच्या ज्या जाहीर सभा जिल्हा परिषद गटशः झाल्या त्याच्यामध्ये सन्माननीय रामदासभाईंनी जी भूमिका घेतली, ज्या पद्धतीने त्यांनी भाषणं केली, खरं तर दापोली विधानसभा मतदारसंघ मागे राहण्याचं मूळ कारण त्यांची वक्तव्य हेच आहे. दापोलीमध्ये अत्यंत वाईट पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत वक्तव्य करणं, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नुकताच प्रवेश केला आहे माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, उमेदवारांवरती, विरोधी उमेदवारांवरती अत्यंत वाईट पद्धतीने भूमिका घेणं, हा सगळा विषय महायुतीचे उमेदवार आत्ताचे खासदार तटकरे साहेबांच्या कानावरती आम्ही पहिल्या सभेमध्येच घातला की या पद्धतीने जर काही थांबले नाहीत तर प्रचंड मोठं नुकसान हे महायुतीचं करणार आहे. उमेदवार म्हणून त्यावेळी त्यांची मजबुरी होती, पण तरी वास्तव हेच होतं की हा एक प्लॅन होता की काय. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला मुद्दामून निदर्शन सांगतो, अशाच पद्धतीची वक्तव्य त्यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघात पण केली. गुहागर विधानसभा मतदारसंघ माझा, इथे लीड 25,000चं मी मिळवून देईन, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिणवणं, नीट प्रचार यंत्रणा न राबवणं, अशा अनेक मुद्द्यांमुळे गुहागर विधानसभा सुद्धा मतदारसंघ सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये मागे राहिला, हे वास्तव आहे. या सगळ्याचा अहवाल पक्ष म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वाकडे दिलेला आहे. कदाचित तो तटकरे साहेबांनीही दिला असेल, पण मी उमेदवार उभा आहे म्हणून मला मतदान करा असं इथले विद्यमान आमदार ज्यावेळेला या सगळ्या प्रचारसभेमध्ये सांगत होते मी उमेदवार असे गृहीत धरून चला आणि मला मतदान करा तटकरे साहेबांना, असं ज्या वेळेला रामदासभाई सन्माननीय सांगत होते, असं असतानाही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही फटका बसला आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि रामदासभाईंच्या भूमिकेबाबत जनतेमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांच्या रोषामुळे महायुतीचा उमेदवाराला इथे मतं कमी मिळाली असा स्पष्ट आरोप या निमित्ताने मी आता करतोय. या सगळ्या गेल्या 8 दिवसापूर्वी त्यांनी ज्या काही पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्यामध्ये पुन्हा एक मुद्दा त्यांनी प्रकर्षाने मांडला आहे, तो म्हणजे कोकणचं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत अत्यंत आक्षेपार्ह भाषा ते पुन्हा वापरायला त्यांनी सुरुवात केली. प्रगती फक्त ह्या 1.5-2 महिन्यात एकच आहे की गेल्या लोकसभेच्या अगोदर त्यांना रवींद्र चव्हाण साहेब कोण माहीत नव्हते, मात्र लोकसभा निवडणुकीनंतर रवींद्र चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत याची तरी त्यांना माहिती मिळालेली आहे. मुळात आपण सगळ्यांनी गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की आपण आपला मतदार जिथे आहे किंवा आपण ज्या भागामध्ये राहतो तिथल्या नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी आपलं जर का सरकार आहे तर कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करणं, मागणी करणं आणि निधी मंजूर करून आणणं ही प्रक्रिया तर निरंतर चालत आलेली आहे. मला सन्माननीय रामदासभाईंना आठवण करून द्यायची आहे की 2014 ते 19 ते विधान परिषदेचे आमदार होते, मंत्री होते राज्याचे. भूमिपूजनांमुळे त्यांनी जो काही आता परत गोंधळ घालायला सुरुवात केली, त्यांचा मुलगा तर त्यावेळेला आमदार नव्हता, योगेशजी त्यावेळेला आमदार नव्हते, पण भूमिपूजन ते करत फिरत होते, उद्घाटन करत होते. त्यावेळेला स्थानिक इथला जो सिटिंग आमदार असेल, भले तो विरोधी पक्षाचा असेल, त्याच्या हक्कावरती आपण गदा आणतोय याची माहिती त्यांना त्यावेळेला नव्हती का? भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो निधी येतोय त्या फलकावरती योगेशजींचं नाव आहे, खासदार महोदयांचं नाव आहे, त्यांचा उल्लेख आम्ही केला आहे. एवढी पोटदुखी कसली आले? आत्ता तिने कसं वक्तव्य केलंय की कोण आला तो फोडा आणि झोडा असं मी सांगितलंय. असा एकदाही इन्सिडन्स कुठे घडलेला नाही. ही काय तुमची दापोली विधानसभा तुमची मालकी झाली का? तुम्ही आमदार झाले, तुमचा मुलगा आमदार झाला म्हणजे तो म्हणेल तेच ह्या विधानसभा मतदारसंघात होईल किंवा अन्य कोणी भूमिपूजन करायची नाहीत, कामं करायची नाहीत, ही व्यक्तिगत जहागीर नाही कुठल्या पक्षाची.
ही भूमिका कुठली नेमकी आपण मांडताय? काय फोडा आणि झोडा, काय संबंध तुमचा? विकास कामं आम्ही मंजूर करून आणल्यानंतर तुम्ही खरं तर कौतुक केलं पाहिजे होतं की चांगलं झालं की ह्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचा मुलगा योगेशजी ते निधी आणतात, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा निधी आणतायत, याचं कौतुक आपण केलं पाहिजे. लोकांसाठी निधी उपलब्ध होतोय, हा वैयक्तिक फायद्यासाठी निधी नाही कोणाच्या आलेला. ज्या भागामधले मतदार विकासापासून वर्षानुवर्ष वंचित आहेत अशा ठिकाणी निधी मंजूर करून आणणं हे आमचं कर्तव्य आणि मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे आम्ही सातत्याने करणार. रामदास भाईंना काय वाईट वाटतंय नाही वाटतंय हा त्यांचा विषय वैयक्तिक, पण दापोली विधानसभा मतदारसंघ ही सन्माननीय रामदासभाई किंवा योगेशजी यांची काही व्यक्तिगत आम्हाला वाटेल तेच करायचं असा विषय ह्या मतदारसंघात होणार नाही. गुहागर मतदारसंघाच्या बाबतीत पण त्यांचे हेच आक्षेप आहेत. मी आपल्याला माहिती म्हणून सांगतो, आपण आठवा, कारण आपणही सर्वजण त्या काळामध्ये राजकारण अनुभवत होतो, काही पत्रकारही होते आपल्यापैकी बरेच जण. मला गुहागर विधानसभा मतदारसंघ लढायचा ही आग्रही मागणी रामदास भाईंची होती. त्यावेळेला सिटिंग आमदार तिथे भारतीय जनता पार्टीचा होता. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पार्टी युती नव्हती तेव्हाही कैलासवासी तात्या हे भारतीय जनता पक्षाचे आमदार होते, हे आपल्या माहितीसाठी मी सांगतो. वर्षानुवर्ष जिथे भारतीय जनता पार्टी जनसंघाचं स्थान आहे, ताकद आहे, अशा ठिकाणी सिटिंग आमदार असताना सुद्धा आपण ती जागा घेतली. त्यावेळेला सुद्धा अशाच वक्तव्यामुळे, अशाच मानसिकतेमुळे ती जागा दुर्दैवाने त्यावेळेला पडली. 2014ला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती तुटली आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून सन्माननीय डॉक्टर विनय नातू साहेबांना पडलेली मतं किती आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पडलेली मतं किती, तुमचा जनाधार किती तिथला. मला कुणाची जनाधार दाखवून काही हिणवायचं नाही कोणाला, पण महायुती म्हणून आपण गुहागर विधानसभा मतदारसंघ जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. असं असताना 2009ला ही जागा शिवसेना मिळाली आणि ती जागा पडली, आता म्हणून ती आमचीच, असा काही विषय, हा विषय वरिष्ठ नेते करतील. हा विषय विनाकारण वाढवून कार्यकर्त्यांमध्ये मतमतांतर निर्माण करण्याचं काम रामदासभाई करतायत, त्यांनी कृपया तातडीने हे विषय थांबवणं आवश्यक आहे. वेगवेगळ्या विषयांमध्ये देवेंद्रजींचा पण उल्लेख ते करतात की देवेंद्रजींचा संमतीनं हा विषय होतोय. विकास कामं आणणं, त्याचं भूमिपूजन करणं, तुम्हाला अडचण काय? सगळ्यात गंभीर विषय ह्या पत्रकार परिषदेला जो आत्ता आहे त्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष आणि आत्ता जिल्ह्याचे असलेले पदाधिकारी मकरंदजी मातलेकर कुणबी समाज भवनाच्या विषयामध्ये पूर्ण भूमिका ते मांडणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी जो उल्लेख केला आहे की आम्ही दिलेली जागा घेऊ नका आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की मी सांगतो हे पैसे घ्या आणि तुम्ही ती जागा नको सांगा, असा कुठलाही विषय झालेला नाही. निव्वळ वैयक्तिक मी, माझे कुटुंब या पलीकडे ते विचार करत नसल्यामुळे या सगळ्या विषयामध्ये गोंधळाचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेनं न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय की ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यावी. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही तुमच्या उपस्थितीमुळे मतं कमी झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. गोष्ट नंबर 3, फोडा झोडा ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत वापरणं सन्माननीय रामदासभाई तातडीने थांबवावं. आम्ही पगारी नोकर कुणाचंही नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम की न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ह्या पद्धतीने करत आलेलो आहोत. त्यामुळे अशी भाषा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत परत वापरणं हे आम्हाला मान्य नाही, याची सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत. निधी विकास निधी मंजूर करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे विकासात्मक विषय लोकांच्या अडचणीचे आमच्याकडे येतील ते आम्ही सोडवणारच. फक्त ह्या 2 महिन्यामध्ये कोण तो रवींद्र चव्हाण म्हणणारे रामदास भाई, आता त्यांना हे लक्षात आलंय की सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत. एकदा तुम्ही आमच्या नेत्यांचा अपमान केलात, या सगळ्याचा प्रतीक म्हणून इथेच तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण एक दापोलीमध्ये सभा घेतली होती आणि चहापेक्षा किटली गरम सकट सगळ्या वाक्यांची उत्तरं दिली होती. अजूनही अनेक विषय आहेत, अजूनही अनेक विषय आहेत, अनेक विषयांना अजूनही तोंड बंद ठेवले असं म्हणून नाही चालणार, पण अनेक विषय काहीतरी युतीचा धर्म आहे म्हणून आम्ही अजून थांबवलेत. पण मला 2014ची विधानसभा आठवते, विधानसभा 2014ची दळवी साहेब उमेदवार असताना पडल्याची. मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. अनेक अंतर्गत गोष्टी मला माहीत आहेत, अजून बोललेलं नाहीये. 2014ची लोकसभा मला माहिती आहे, सन्माननीय गीते साहेबांची, तीही मला माहीत आहे. 2019ला दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गीते साहेबांना मदत केली, पण अन्य ठिकाणी काय केलं, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, आपण बोलत नाही ते आत्ता, कारण महायुतीचं सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील मुख्यमंत्री महोदय, देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री महोदय, अजितदादा असतील, या सगळ्यामध्ये स्वतःच्या एका विशिष्ट काहीतरी अजेंडा राबवण्यासाठी हा विषय केला जातोय. भारतीय जनता पार्टी म्हणून अशा त्यांच्या वक्तव्यांचा आम्ही निषेध करतो. आणि मी आपल्याला अगदी ठामपणाने सांगतो, असे अनेक खरं तर मुद्दे आत्ताही माझ्यासमोर मांडण्यासारखे आहेत. ते मुळात गुहागर विधानसभा कोणी लढावी हे रामदासभाईंनी ठरवायचंच नाही. रामदासभाई कोण ठरवणार? आहेत ना वरचे नेते बसलेले. 2009 पासूनची आकडेवारी आहे, प्रत्येक पक्षाकडे ती आहे.
ना तू ना मी हे आपण लोकसभेच्या प्रचारामध्ये म्हणतो, हे लोकसभेच्या उमेदवाराला निव्वळ फटका बसवण्यासाठी आपण करतोय का, त्याचा एकदा विचार केला पाहिजे. अनेक गोष्टी मांडण्यासारख्या आहेत. मी मागे एकदा पत्रकार सांगितलं होतं की काही बंधनं आहेत, पण जर बंधनी अशीच पद्धतीने अशाच पद्धतीचं नॅरेटिव्ह जर का सेट करण्याचा प्रयत्न सन्माननीय रामदासभाईंकडनं झाला तर याला चांगल्या पद्धतीने वेगवेगळे विषय मी सांगितलं, 2014 पासूनचे अनेक विषय आहेत, हे कधीतरी बाहेर काढावे लागतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने आपल्या सगळ्यांसाठी सांगतो की या सरकारच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आला. भूमिपूजनांचा एटिकेट्स ते आम्हाला सांगतायत की स्थानिक आमदारावरती काय हे काय होतंय, त्याचा हक्कावरती हे होतंय. हरणेचं असलेलं सागरमालामधलं असलेलं जेटीचं भूमिपूजन तुम्ही केलं, सागरमालाला 75% रक्कम केंद्र सरकारची आहे, मोदी साहेबांचा फोटो तुम्ही लावत नाही. सुधीरभाऊ मुनगंटीवार त्या खात्याचे मंत्री, त्यांचा फोटो आपण लावतो का याचा विचार केला पाहिजे. फक्त मी असा विषय काही चालणार नाही. म्हणजे केंद्र सरकारचे पैसे, अहो कृतज्ञता तर व्यक्त करा त्यांची, म्हणा तर भाषणामध्ये हो मोदी साहेबांनी हे निधी दिला, 25% रक्कम राज्य सरकारची आहे, हे काय वैयक्तिक तुमच्या मालकीचे पैसे नाही आलेले. असे एक ना अनेक विषय आहेत. राष्ट्रीय जलजीवन मिशन, राष्ट्रीय जलजीवन मिशनचा जो बोजवारा उडतोय, आपण भूमिपूजन मोठ्या थाटामध्ये केली, मग ज्या त्रुटी गावोगाव आता राहतात त्याचं आपण त्याची जबाबदारी पण आपण घेतली पाहिजे पालक म्हणून, की हो काही ठिकाणी त्रुटी झाली आणि ह्या त्रुटी ज्या झाल्यात ना त्या का झाल्यात, म्हणून मी मगाशी एकच वाक्य फक्त सांगितलं, अजून अनेक गोष्टींना आम्ही स्पर्श करत नाही आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की शिवसेनेचे नेते म्हणून रामदासभाई पत्रकार परिषद घेतात, पण त्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये त्यांचा आमदार असलेल्या मुलग्याची जी बाजू ते घेऊन भांडतायत किंवा मांडण्याचा प्रयत्न करतायत, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत जे अनुदार उद्गार वारंवार रामदासभाई काढतायत, सन्माननीय आमचे राज्याचे नेते देवेंद्रंच्या बाबतीत अनुदार उद्गार जे ते काढतात आणि विनाकारण त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचे मुलगा आमदार योगेशजी कदम यांनी एकदा त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की त्यांचं पण हेच मत आहे का. मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, लोकसभा निवडणुकांच्या 2 सभा पहिल्या दिवशीच्या झाल्या, जिल्हा परिषद गटशा.